नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चेहऱ्यावरचे किंवा हातावरचे नको असलेले केस काढण्यासाठी आपण वापरणार आहोत पॉन्ड्स पावडर आणि घरगुती एक होम रेमेडी. त्यासाठी आपण काय करायचे, सुरुवातीला पाव चमचा कोलगेट घ्यायचे, त्यामध्ये व्हिटॅमिन ईची कॅप्सूल आपल्याला एक टाकायची आहे. त्यानंतर यामध्ये अजून एक वस्तू आपण ॲड करणार आहोत, ज्यामुळे हेअर जे आहे ते इझिली रिमूव्ह होतील. पार्लरला जाणे, तिथे जाऊन आपल्याला वॅक्स करावं लागणे किंवा मग रेझरचा वापर करून मग ते हेअर्स काढणे. अप्पर लिप्स असतील किंवा चेहऱ्यावरचे नको असलेले केस असतील तर ते पूर्णच काढायचे असतील ना, अगदी मुळासकट तुम्ही या रेमेडीचा बिनधास्त वापर करू शकता, जेणेकरून तुम्हाला ही होम रेमेडी जी आहे ती युजफुल ठरेल आणि वारंवार वापरता येईल. यामध्ये व्हिटॅमिन ईची कॅप्सूल टाकली की त्यानंतर आपल्याला यामध्ये फेस जेल टाकायचं आहे, जे ॲलोवेराचं आहे, तर ते आपण पाव चमचा टाकलेला आहे. सगळं मिक्सचर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तीनही पदार्थ कोणते आहेत ते व्यवस्थित लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला सुद्धा मिश्रण व्यवस्थित बनवता येईल आणि याचा इफेक्टसुद्धा खूपच छान होतोय. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर 2-3 मिनिट याला छान फेटून घ्यायचे, अगदी फेस येईपर्यंत. तयार झालेलं मिश्रण जे आहे ते हातावरती पॅच टेस्ट करून बघू शकता. त्यानंतर तुम्ही फेसवरती अप्लाय करू शकता. जर तुम्हाला त्रास होत नसेल, नॉर्मल स्किन असेल तर तुम्ही हे मिश्रण जे आहे ते अगदी सहजरित्या फेसवरती अप्लाय करायचे आहे. फेसवर अप्लाय करायच्या आधी किंवा हातावर अप्लाय करायच्या आधी पॉन्ड्स पावडर जे आहे थोडीशी लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हे पूर्ण मिक्सचर जे आहे अपर लिप्स आणि पूर्ण फेसवरती कव्हर करून घ्यायचं. 5 मिनिटासाठी हे असंच चेहऱ्यावरती ठेवून द्यायचंय. पूर्ण फेस पॅक वाळल्यानंतर आपल्याला तो ओल्या रुमालाने पुसून काढायचा आहे किंवा मग तुम्ही टिश्यू पेपरने सुद्धा पुसून काढू शकता. रुमाल ओला करायचा आणि ओल्या रुमालाने पुसलं तर सहजरित्या हे निघून जातं. हातावरती पॅच टेस्ट सुद्धा करून दाखवणार आहे, कारण चेहऱ्यावरचे जे बेबी हेअर्स आहेत ते तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही त्यामुळे. आणि हे पूर्ण हेअर्स रिमूव्ह करण्यासाठी ही होम रेमेडी खूप जास्त युजफुल आहे. एकदा नक्की ट्राय करा, म्हणजे रिझल्ट तुम्हाला येतोय की नाही हे नक्की कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर शेअर नक्की करा तुमच्या मित्रपरिवारासोबत. व्हिडिओ कुठून बघत आहात ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. रिझल्ट बघू शकता, अशा प्रकारे फेस अगदी फाईन म्हणजे व्हाईट पण दिसतोय आणि पूर्ण हेअर्स रिमूव्ह देखील झालेले आहेत आणि जे अगोदर डेड स्किन होती चेहऱ्यावर ती सुद्धा पूर्ण रिमूव्ह झाली. पॅच टेस्ट केलेली तुम्हाला दाखवते, इथे बेबी हेअर्स निघालेले हातावरचे ते सुद्धा दिसत आहेत. टिश्यू पेपरवर तुम्ही बघू शकता, अगदी रिझल्ट तुमच्या समोर वाटला असेल तर शेअर नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका.
युजफुल
चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.